आपल्याला या प्रयोगातून काय शिकायचंय? हवेचा दाब पहा असतो का नाही, कसा असतो तो. हे काय केलेलं आहे आपण? साधं कागद घेतलेलं आहे. कागद आहे की नाही?
हो.
आणि हे काय आहे?
ग्लास.
ग्लास. ह्याच्यामध्ये पाणी आहे. दिसते का पाणी?
हो.
हा, मग काय करूया आपण? हे कागद नुसतं ह्याच्यावरती आपण सहज ठेवलेलं आहे. ठेवलंय की नाही? कागद ठेवला आणि ह्याच्यामध्ये पाणी आहे. आणि आपण काय करायचं? एकदम उलटा करायचं. उलटा केला. उलटा केल्यानंतर आता मी जर हात खालून काढला तर पाणी सांडायला पाहिजे, पडायला पाहिजे. पण पडते का बघा बरं, काय होतंय ते? पडलं का?
नाही.
नाही, अजिबात पडत नाही. का पडत नाहीये? ह्याच्या पाठीमागचं कारण काय? काही जादू आहे का?
नाही.
कसलं काही देव वगैरे प्रकोल प्रक म्हणजे प्रकोप झालाय त्याच्यावरती, असं काही वाटते का तुम्हाला?
नाही.
इथं काहीही नाही. तसली दुसरी काही शक्ती आहे का असं काही?
नाही.
अजिबात नाहीये. ह्याच्या पाठीमागे एक वैज्ञानिक कारण आहे आणि ते हवेच्या संदर्भात आहे. आजूबाजूला हवा आहे आणि हवेचा दाब असतो आणि खालून हवेचा दाब ह्याला लागायला लागलेला आहे. म्हणून हे कागद खाली पडत नाही आणि मधलं पाणी सुद्धा खाली पडत नाही, कारण बाहेरचा दाब हवेचा असं याला खालून दाबतोय. तो किती असतो समुद्र किनाऱ्यावरती? एक लाख एक हजार चारशे न्यूटन प्रति मीटर चौरस मध्ये असतो.
एक लाख एक हजार चारशे न्यूटन. चौरस.
आलं का लक्षात?